कोपरगाव शहरातील खडकी या ठिकाणी राणी पवार यांच्या घराच्या पा पत्र्याच्या शेडमागे बेकायदेशीररित्या हत्यार बनवणे व जवळ बाळगणे हे निदर्शनात आले आहे. याबाबत कोपरगाव शहर शहरामध्ये उलटसुलट चर्चेला उधाण आले आहे. याबाबत थोडक्यात माहिती अशी की शहरातील खडकी या ठिकाणी दिनांक चोवीस जुलै रोजी सायंकाळी पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार टाकलेल्या छाप्यामध्ये राणी पवार यांच्या घराच्या पाठीमागच्या पत्र्याच्या शेडमागे अनधिकृतपणे तलवार बनवणे आढळून आल्याने, तसेच यात विशेष म्हणजे नऊ तलवारी बनवत असताना त्यासाठी लागणारे साहित्य असा एकूण अठरा हजार नऊशे रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला असून याबाबत शहर पोलीस ठाण्यामध्ये आरोपी किरण सोळसे व बक्या उर्फ महेश म्हस्के याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास शहर पोलीस करीत आहेत. दरम्यान कोपरगाव शहरातील खडकी सारख्या छोट्याशा ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणात अवैधरित्या हत्यारे बनवणे हे गंभीर स्वरूपाचे असून यामागील खरा सूत्रधार कोण आहे त्या नावाची दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे. मात्र खऱ्या अर्थाने पोलीस प्रशासन त्याचा शोध घेऊन त्याच्यावर कारवाई करणार का असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. या गंभीर विषयाचा छडा लावावा अशी मागणी त्या ठिकाणी स्थानिक नागरिकांकडून होत आहे.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.